मुंबई बॉलिवूडप्रमाणेच अनेकांचं स्वप्न प्रत्यक्षात उतरवणारं हॅपनिंग शहर. 70 लाखाहून जास्त लोक दररोज रेल्वेने तर 40 लाख लोक बसने प्रवास करतात. या लोकसंख्येच्या तुलनेत दळणवळणाच्या पुरेशा सोयीसुविधा देण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मुंबई पुण्यामध्ये मेट्रोचं जाळं पसरवलं. भविष्याचा वेध घेत पायाभूत सुविधा निर्माण करणारे devendra fadnavis हे महाराष्ट्राचे इन्फ्रामॅन ठरले. देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातील पहिली अंडरग्राऊंड मेट्रो मुंबईत आणली. मेट्रो 3 ही देवेंद्र फडणवीसांच्या ड्रीम प्रोजेक्टपैकी एक आहे. पण फक्त अहंकारासाठी मविआ सरकारने मुंबई मेट्रो 3चं काम बंद पाडलं. मुंबईकरांच्या सोयी सुविधांपेक्षा त्यांना स्वतःचा इगो महत्वाचा वाटला आणि या मेट्रो 3च्या कारशेडच्या कामांमध्ये जाणून बुजून त्यांनी अडथळा आणला. ही मेट्रो 3 मुंबई शहरातील सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेला नवा आयाम देणारी ठरणार आहे. देवेंद्र फडणवीसांना हे चांगलंच माहिती होतं. मविआच्या आडमुठेपणामुळे मुंबई मेट्रो ही अडचणीत आली. पण devendra fadnavis सत्तेत येताच देशात सर्वाधिक मेट्रो नेटवर्क तब्बल 597 किलोमीटरपेक्षाही जास्त हा महाराष्ट्रात सुरू केला. यापैकी एक म्हणजे मेट्रो 3चं कामही वेगानं सुरू झालं. लवकरच ही मेट्रो 3 मुंबईकरांच्या सेवेत धावणार आहे. त्यामुळे मुंबईकरांचा प्रवास आणखी वेगवान होणार आहे.